एवढीच इच्छा आहे की सर्वजण कोणत्याही परेशानीशिवाय आरोग्यास प्राप्त व्हावेत, सर्वांना सुख लाभावं, हा भारत सुजलाम सुफलाम व्हावा, भारतातील लोक हे सुखी आनंदी व्हावेत याच इच्छेने. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पाच सहा महिन्यांची, एक दीड वर्षाची, दोन तीन वर्षाची सुद्धा ट्रीटमेंट करून काही काही लोकांचा त्वचा विकार हा जात नाही. त्या ज्या डॉक्टरांकडे जातात त्या डॉक्टरांचं म्हणणं असं असतं की तुम्हाला आता हा हा लाईफ टाईम आजार सांभाळावा लागेल. तर हे असं का होतं, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्वचा विकार कोणत्याही गोष्टीची ट्रीटमेंट होत असताना ही औषधी ही छोट्या वेळेकरता असते आणि त्याचा रिझल्ट हा लॉंग टाईम असायला पाहिजे. म्हणजे औषधी ही भाकरीसारखी दररोज नाही खायची गरज नाही पडली पाहिजे, असा हा आयुर्वेदाचा नियम आहे. औषधी थोड्या वेळाकरता आठ दिवस, पंधरा दिवस, महिनाभराकरता जर त्यांनी जर सांगितलं जर असेल तर तितक्या वेळाकरता औषधी, मलम, त्यांच्या काही गोळ्या, औषध, सलाईन वगैरे काय जे असेल ते त्यांनी घ्यायला पाहिजेत. आणि त्या वेळेनंतर त्या डॉक्टरांचं सुद्धा कर्तव्य आहे की पेशंटला सांगायला योग्य ते मार्गदर्शन करायला पाहिजे की तुला यानं रिझल्ट येईल की नाही येईल. ते त्वचा विकार त्यांचा कायमस्वरूपी का राहत नाही त्या प्रश्नावरती येतो, कारण की त्या त्वचा विकाराचं जे जे मूळ जे असते ते आपल्या रक्तदोषामध्ये असते. रक्त आपलं दूषित झालेलं आहे, अशुद्ध झालेलं आहे, रक्तामध्ये कचरा साठलेला आहे. तो कचरा जोपर्यंत बाहेर पडत नाही, जोपर्यंत रक्त शुद्ध नवीन तयार होत नाही तोपर्यंत त्वचा विकार हा कायमस्वरूपी जात नाही. हे जे मलम आहेत, गोळ्या आहेत, हे तात्पुरतं त्यांचे जे असं उदाहरणार्थ इथं जर तुमचं खाजवत जर असेल तर इथली जे सेन्सेशन आहे ते हे मेंदूला जातात, म्हणून आपल्याला असं वाटतं की इथं खाजवत आहे. तर त्या औषध गोळ्या ज्या आहेत, एका डॉक्टरांनी सांगितलं होतं मला, ते काय करतात, इथून जो मॅसेज जो मेंदूपर्यंत जो जाणारा मॅसेज आहे तो मॅसेज पोहोचू देत नाही. म्हणजे इथे बिमारी सुरू आहे, फक्त मॅसेज इथपर्यंत जात नाही. अशा प्रकारची रचना त्या इंग्रजी औषधामध्ये असते म्हणून. आणि जसंही त्याचा पॉवर उतरला तेव्हा इथले जे हे आजार तर आतमध्ये पसरणं चालूच होता, त्यांचे जे बॅक्टेरिया ते तर पसरतच होते, परंतु जेव्हा इथलं नशा जी उतरली गोळीची तेव्हा परत इथं जाणवायला सुरुवात झाली की आता मला खाजवत आहे. असं लोक सहा सहा महिने, एक एक वर्ष बिमारी सांभाळतात, त्याहीपेक्षा जास्त वर वेळेपर्यंत जर सांभाळत जर असाल आणि तुम्ही जर परेशान जर असाल तर एक वेळ दिलेल्या या नंबरवरती संपर्क साधा. परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, हिंगोलीच्या परिसरामध्ये जितके जिल्हे आहेत, बुलढाणा वगैरे, जालना, तर या लोकांनी तुम्ही एक वेळ फोन करून भेटायला या किंवा तुमचे फोटो मला व्हॉट्सअपला टाका. जर ट्रीटमेंट जर होत असेल तर मी आपल्याला नक्कीच प्रत्युत्तर देईल आणि तुमचा त्वचा विकार हा कमीत कमी वेळामध्ये, कमीत कमी खर्चामध्ये नाहीसा होईल. एवढीच इच्छा आहे की सर्वजण कोणत्याही परेशानीशिवाय आरोग्यास प्राप्त व्हावेत, सर्वांना सुख लाभावं, हा भारत सुजलाम सुफलाम व्हावा, भारतातील लोक हे सुखी आनंदी व्हावेत याच इच्छेने हा व्हिडिओ होता. धन्यवाद.